राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. 2022चा अतिवृष्टी आणि नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना या ठिकाणी 535 कोटी 35 लाख रुपये वितरित करण्यात आले आहे. थेट लाभ हस्तांतरण प्रणाली शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम जमा करण्यात आली आहे. 5,30,045 शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम जमा करण्यात आली असल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. आता कुठल्या विभागामध्ये किती रक्कम जमा करण्यात आली आहे त्याचीसुद्धा माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळणार आहे. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. 2022ची जी अतिवृष्टी होती ती आता शेतकऱ्यांना मिळण्यास सुरुवात झालेली आहे. तर राज्यात आलेल्या विविध नैसर्गिक आपत्तीमुळे 17 नोव्हेंबर 2022 पासून शेतकऱ्यांना 16,219 कोटी रुपयाची मदत राज्य सरकारने मंजूर केली आहे. यापैकी केवळ 10,380 कोटी रुपये वितरित करण्यात आले आहे. अजूनही 5,839 कोटी रुपये वितरित करणे बाकी आहे. याच्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना थोडाफार दिलासा या ठिकाणी मिळालेला आहे. पुढे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सर्व माहिती सांगणार आहे, कुठल्या जिल्ह्याला किती रक्कम वितरित करण्यात आलेली आहे. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा. आता याबाबत माहिती देताना मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील म्हणाले की 2023 पासून 9,307 कोटी रुपये इतकी रक्कम DBTद्वारे शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये थेट जमा करण्यात आल्याची माहिती या ठिकाणी पुनर्वसन मंत्र्यांनी दिलेली आहे. ज्या शेतकऱ्यांचं आधार कार्ड बँकला लिंक आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती तात्काळ रक्कम ही जमा होत आहे. तर पुढे आणखीन आपण पाहूया. सध्या वितरित करण्यात आलेल्या या मदतीमध्ये अमरावती विभागात म्हणजे अमरावती जिल्ह्यात 16 कोटी या ठिकाणी 11,81,558, बुलढाणा जिल्ह्यात 6,95,56,620, अकोला जिल्ह्यात 6,17,63,389, यवतमाळ जिल्ह्यात 4,26,78,000, वाशिम जिल्ह्यात 1,85,07,173 रुपये वितरित करण्यात आलेले आहे. तर पुढे आणखीन आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. या ठिकाणी आपण पाहू शकता, कोकण विभागात पालघरमध्ये 1,22,999, सिंधुदुर्गमध्ये 23,47,667 रुपये, ठाणे जिल्ह्यात 12,48,990, रायगडमध्ये 10,67,086 रुपये, रत्नागिरीत 1,72,516 रुपये, तर नागपुरात 41,87,38,071 रुपये, गडचिरोलीत 19,16,00,219 रुपये, भंडारा जिल्ह्यात 19,14,33,575 रुपये, वर्धा जिल्ह्यात 16,39,00,000 33,159. या ठिकाणी गोंदियामध्ये 6,26,11,178 रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहे. तर पुढे आणखीन आहे ते सुद्धा तुम्ही सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. तर पुढे आणखीन पाहूया. तर पुणे विभागातील कोल्हापूर जिल्ह्यात 35,87,16,000 रुपये 94 रुपये, सोलापूर जिल्ह्यात 4,25,04,287 रुपये, सांगली जिल्ह्यात 52,12,803 रुपये, पुणे जिल्ह्यात 32,74,489 रुपये आणि सातारा जिल्ह्यात 1,14,376 रुपयाचे मदतीचा यात समावेश आहे. नाशिक विभागात म्हणजे जळगावात 5,65,55,735 रुपये, नाशिक जिल्ह्यात 4,43,98,642 रुपये, अहिल्यानगरमध्ये 2,54,65,970 रुपये, धुळे जिल्ह्यात 46,83,551 रुपये आणि नंदुरबार जिल्ह्यात 2,78,465 रुपये या ठिकाणी वितरित केले असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. तर पुढे आणखीन आपण सविस्तर पाहूया. तर लातूर जिल्ह्यात सर्वाधिक छत्रपती संभाजीनगर विभागात लातूर जिल्ह्यात 178,65,64,125 रुपये, परभणी जिल्ह्यात 121,64,00,563 रुपये, बीड जिल्ह्यात 30,22,69,903 रुपये, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात 3,23,67,862, हिंगोली जिल्ह्यात 1,63,53,333 रुपये, नांदेड जिल्ह्यात 1,58,70,711 रुपये, जालना जिल्ह्यात 1,57,90,737 रुपये आणि धाराशिव जिल्ह्यात 32,50,148 रुपये वितरित केले असल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.